कलर चार्ट कॉम्बिनेशन, हाताला लाईन्स, नवीन नवीन पॅट.
3 पीस सेट आहे.
हे बघा, हे कॉट सेट आहे, 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
चालू होतं आपलं.
कॉटन, प्युअर कॉटन, या घेरेच्या Kurti, प्लाझो सेट, एकदम मस्त चार्ट आहे वर्कमध्ये.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Pearl Fashion या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Kurta, Kurtaset, कॉट सेटच्या व्हरायटीज बघणार आहोत. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितलेले आहेत ते Wholesale चे रेट आहेत.
नमस्कार, Pearl Fashion मध्ये आपलं स्वागत आहे. Pearl Fashion चा ॲड्रेस मी तुम्हाला आज देत आहे तारा मॉलच्या बॅक साईड, Pune सप्ल्याच्या समोरच्या लेंथमध्ये. जेव्हा तुम्ही स्ट्रेट सेट त्या समोरच्या गल्लीमध्ये आल्या की लास्टला Pearl Fashion म्हणून शॉप आहे. नाही सापडला तर मीरा दाताची बॅक साईडला, बॅक साईडच्या लागून Pearl Fashion म्हणून शॉप. आपल्याकडे मी तुम्हाला आता सांगितलं की 100 रुपयापासून आपण Kurti आपण हे स्टार्ट करतोय.
आज मी 100 रुपयापासून चालू होतं आपलं.
आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके,
याचा कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स वगैरे तुम्ही बघू शकता. खूप सोबर आणि नाजूकमध्ये डिझाईन हा चार्ट बनवला आहे. याच्यामध्ये लाईट आणि डार्क दोन्ही चार्ट आहेत.
दोन्ही शेड
100मध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये ML XL double XL असतात. याच्यामध्ये कलर चार्ट तुम्ही बघू शकता. पर्पल कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे, रेड आहे, पीच कलर आहे, असे कलर चार्ट मिळतात. हे आपल्याकडे 100 रुपयापासून आपल्याकडे कुर्तीज भेटतात.
100 रुपयापासून
तुम्ही एक बंडल घ्या, दोन बंडल घ्या, कमीत कमी तुम्ही सेट टू सेट तुम्ही पण घेऊ शकता.
सेट टू सेट घेता येतो.
हां, चार्ट भेटेल. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडे, याच्यामध्ये घेरेच्या Kurti पण आहेत. घेरेच्या कुर्तीचा रेट आहे 130.
130 रुपये.
हां,
ओके, याच्यामध्ये काय साईजेस आहेत? सेम.
याच्यामध्ये same size ML XL double XL. 130 म्हणजे कमीत कमी तुम्ही 200-250मध्ये तुम्ही सेल करू शकता.
ओके,
हे तुम्ही ज्या घरगुती महिला असतील, जे दुकानदार असतील की त्यांना सेलिंगसाठी असेल, त्यांना 1-2 बंडल आम्ही देतो त्यांना, पण त्यांना सेट टू सेट घ्यायला लागतं. तुम्ही असं नाही की माझ्याकडे 5-10 हजाराची करा, तुम्ही 1,500-2 हजारापासून तुम्ही स्टार्ट केलं पाहिजे.
set to set. Okay, पण सेट घ्यावा लागेल, सिंगल पीस नाही मिळणार.
हा, सेट टू सेट घ्यावं लागणार, सिंगल नाही देणार आपण. हे या घेरेच्या Kurti, याच्यामध्ये डिझाईन कलेक्शन बघा, लाईट डार्क चार्ट आपण दोन्ही देतो. कस्टमरला डार्क पाहिजे तर डार्क, लाईट पाहिजे तर डार्क, या असे डिझाईन्स असतात.
डिझाईन पण वेगवेगळ्या. Okay,
Any time ready to ready आपल्याकडे माल 1000 ते 2000 पीस एनी टाइम आपल्याकडे रेडी भेटेल.
ओके,
त्याच्यानंतर थोडंसं फॅन्सी लुकमध्ये पाहिलं तर थोडंसं हेवीमध्ये आहे.
हां, 198 रुपये
हा आहे 198 रेऑन कापडामध्ये, सोबर डिझाईन आहे. याचे M to double XL, याचा पण सेम तसाच आहे पॅटर्न. याच्यामधले काही वर्कवाले पण बघू शकता. वर्कमध्ये आता सीझन पुढे येतोय, दिवाळी दसरा येतो, त्या हिशोबाने वर्कवाले पण आहेत.
दिवाळीसाठी. ह्याची काय रेंज आहे?
हे सेम रेंजमधले 198, 170 या 200चे जे वेगवेगळे प्राईज आहेत.
अच्छा, प्राईस वेगवेगळे.
हां, याचे बघा colour chart M to double XL maroon colour आहे, असे लेमन्स कलर आहेत असे.
ओके,
हे आपल्याकडे आता दिवाळीमुळे आपल्याकडे हे सगळे वर्कवाले डिझाईन आहेत.
दिवाळीसाठी. ओके,
त्याच्यामध्ये हा पण एक कलर चार्ट बघू शकता सोबरमध्ये.
याला नेकला डिझाईन आहे.
हे एक पॅटर्न आहे.
छान पॅटर्न आहे. हा सेम रेंजमध्ये का?
हा, हे सगळे सेम रेंज, 160, 170, 200. त्याच्यामध्ये हा पण बघा एकदम मस्त चार्ट आहे, XXL.
XXL size सगळ्यामध्ये एम पासूनच चालू होईल आपल्याकडे.
हा M to XXL. हा 240.
240. ओके
आता हे 200च्या पुढच्या मी रेंज तुम्हाला दाखवते.
ओके ओके.
हे सगळे 240च्या रेंजमध्ये. जे कलर चार्ट पण बघू शकता. ही एक घेरेची Kurti, हे 350 मध्ये सेल करू शकतात. या पण 250च्या रेंजमध्ये. हा पॅटर्न, याच्यामध्ये सगळ्या रेंज ऑल, म्हणजे जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी डिझाईन दाखवते. 300च्या रेंजमध्ये,
ही 300च्या रेंजमध्ये.
300च्या रेंजमध्ये फुल लॉंग रेंज. याच्यामध्ये कलर चार्ट दाखवते. मस्टर्ड तर दाखवलाच, ब्ल्यू, पर्पल.
बरोबर. हे सगळे फेस्टिव्हच्या हिशोबाने आहेत.
त्याच्या पुढची रेंज हवी आहे तर त्याच्या पुढची पण रेंज आहे 350, 360च्या रेंजमध्ये घेरेची Kurti. हे पण बघू शकता.
प्रत्येकाचे नेकचे पॅटर्न वेगळे आहेत ह्याच्यात.
हा वर्कमध्ये
हां.
450, 500पर्यंत तुम्ही सेल करू शकता. खाली फ्रिल दिलेली आहे आणि लेंथ पण मोठी आहे. हे सगळे 350 ते 360च्या रेंजमध्ये. याचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. याच्यामध्ये ब्लॅक कलर बघा, पुढे वर्क आहे आणि खाली प्लेनला पण साईडला किनाऱ्याला वर्क दिलेलं आहे.
किनार झालं.
याच्यामध्ये येल्लो प्रिंट आहे. हे सगळे घेरेच्या Kurti आता फॅन्सीमुळे नवरात्री, दिवाळी, दसरा याच्यामध्ये चांगले डिझायनर पीस आहेत.
सगळे घेरेवाले.
त्यामध्ये वर्कमध्ये म्हणजे आपल्याकडे घेरेच्या Kurti 250 पासून ते फार 350च्या रेंजमध्ये, हेवी रेंजमध्ये असेल तर त्या पण रेंजच्या आपण ठेवतो.
हे सुंदर आहे. हे सेम रेंजमध्ये 250 पासून चालू आहे.
त्या सगळ्या 500-600च्या रेंजमध्ये असतात त्या पण Kurti. पण अजून डिझाईन्स वगैरे हे सारखे दुकानामध्ये येत राहतात. Wholesale लाईन असल्यामुळे आपल्याकडे डेलीच्या डेली स्टॉक राहत नाही की काही 250, 300, 400 मधल्या काही वर्कवाल्या पण Kurti माझ्याकडे अवेलेबल असतात.
स्टॉक चेंज होत राहतो. हां.
पण आता सीझनमध्ये लवकरात लवकर स्टॉक पण माझ्याकडे आता रेडी टू रेडी आहे. पण काही काही वेळेस मी स्टॉकला जर कमी पडले तर रोज आपल्याकडे स्टॉक येतो. हे तुम्हाला मी दाखवतेय हे प्लाझो सेट.
प्लाझो सेट हा पूर्ण. ह्याची काय रेंज आहे?
हे बघा, हे 280 ते 290 पासून तयार असतात. पूर्ण सेट आहे प्लाझो सेटचा.
280 ते 290. आणि हे काय साईजमध्ये येतात?
ह्याचे हा M to XXL.
M to XXL.
हां, ह्याचे कलर चार्ट बघा, बॉटल ग्रीन आहे, दुसरा हा पण एक येल्लो
Okay. हां. ओके.
लाईटमध्ये आहे, पिस्ता कलरमध्ये आहे, खूप सुंदर आहे हा पण चार्ट आहे. त्याच्यामध्ये ग्रे कलरमध्ये. तसं दाखवायला गेलं तर व्हरायटीज खूपच आहे, पण व्हिडिओ मला खूप मोठा होईल.
मोठा होईल.
जेव्हा तुम्ही व्हिजिट करायला येणार तेव्हा मी जास्तीत जास्त व्हरायटीज दाखवणार. याच्यामध्ये अजून बरेच काही डिझाईन्स माझ्याकडे एनी टाईम अवेलेबल असतात. रेग्युलर ऑफिशियल
ऑफिस यूजसाठी.
पॅन्ट Kurta, हां, 3 पीस सेट
3 पीस सेट आहे, 350 पासून स्टार्ट आहे, 350 पासून.
फक्त 350. मस्त आहे.
हा तुम्ही 450-500 पर्यंत तुम्ही सेल करू शकता.
सेल होत होतो.
हे सगळे कलर चार्ट आहेत, 350च्या रेंजमध्ये आहेत.
हे मटेरियल कुठलं ह्याचं?
हे कॉटन्समध्ये, हे सगळे cotton, pure cotton, कलरची प्रिंटची गॅरंटी, वॉशेबल आहे सगळे.
कॉटन, Pure cotton. हे बघा,
3 पीस सेट फॅन्सीमध्ये
3 पीस सेट आहे.
550 पासून सुरुवात आहे. ह्याचा वर्कवाली ओढणी आहे आणि ह्याला लेंथला पण असा वर्क दिलेलं आहे खाली बॉटमला.
बॉटम
3 पीस सेट आहे हा 550 पासून.
दिवाळीसाठी प्रॉपर आहे.
प्रॉपर वर्क बघू शकता, याचं डिझाईन्स वगैरे नेकला पण बघू शकता.
वर्क पण खूप फाईन आहे.
त्याचप्रमाणे आम्ही कलर चार्ट इतके सुंदर ठेवले की असं नाही की बाई कस्टमर एकही असं घेत नाही. जे आपले लेटेस्ट 5 रनिंग कलर असतात, रेड, राणी, त्याचप्रमाणे आमचे कलर चार्ट असतात.
हां,
एका बंडलमध्ये 4 पीस असतात, M to XXL, yellow chart, red chart, coffee colour, brown colour, त्याच्यामध्ये कलर चार्ट बघू शकता. हे सगळे त्याच रेंजमध्ये मी दाखवलेत कलर चार्ट सुंदर आहे. आता दिवाळी, दसरा, नवरात्री त्याच्या हिशोबाने हे सगळं आहे. हा पिस्ता कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही. तर दिवाळीनिमित्त अजून काही फॅन्सी डिझायनर पण पीस आपण बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी हे बघा पॅटर्न्स, डिझाईन्स, वर्कवाले सगळे एक ओपन करून पण दाखवते. हा तुम्हाला 590 पासून नायरा कट
मस्त आहे हा नायरा कट.
750-800 पर्यंत सहज सेल करू शकता तुम्ही.
ओके.
याचा लेस बॉटम पण बघू शकता, साईड बॉटम जसं दिले लेस सुंदर दिलेलं आहे. कलर चार्ट कॉम्बिनेशन, हाताला पण डिझाईन्स आहे, याला वर्क चार्ट बघू शकता. याच्यावर दुपट्टा पण आहे आणि बॉटमला पण डिझाईन्स लेसला दिलेलं आहे.
दुपट्टा सिफॉन. ओके. हा काय रेंजपासून मिळेल आपल्याला इथे?
ह्याच्यामध्ये हा ऑल साईजमध्ये M to XXL Naira बॉटममध्ये हा बसेल तुम्हाला 590 पर्यंत, 750 पर्यंत तुम्ही सेल करू शकता.
नाही, रेंज काय याची? रेंज काय याची? 590 सेल करू शकतो.
याच्यामध्ये हा मरून कलर आहे, ग्रे कलर आहे, सगळे नायरा पॅटर्नमध्ये डिझाईन सगळे असे भरपूर डिझाईन्स तुम्हाला नायरामध्ये पण भेटेल. ऑल साईज वर्कमध्ये आहे. पुढे सीझन येतोय त्याच्यामुळे हा पण एक सुंदर आहे डिझायनर पीस आहे, हे बघू शकता.
हे पण वर्कवाले. हां,
लेंग बॉटम हे सगळे 600 पासून सुरुवात आहे आपल्याकडे, 600 पासून वर्कवाले सगळे डिझाईन्स.
ह्याची काय रेंज आहे? 600 पासून सुरू. हे प्रॉपर फेस्टिवलसाठी.
हो, हे सगळे आता हे सुंदर सुंदर डिझाईन्स येतात सगळे. याच्यामध्ये पर्पल कलर पण बघू शकता.
याच्यामध्ये किती पीस घ्यावे लागतील मिनिमम असं काही आहे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट टू सेट घ्यावं लागणार, पूर्ण बॅगचं घ्यावं लागणार तुम्हाला.
पूर्ण सेट घ्यावा लागेल.
ऑल साईज याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेल तुम्हाला. हे सगळे दिवाळीसाठी नवीन नवीन डिझाईन्स, नवीन नवीन पॅटर्न, याच्यापेक्षा अजून काही वेगवेगळं माझ्या दुकानामध्ये नेहमी नेहमी भेटत राहणार. पण आता कसं आहे की सीझनमध्ये सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे मी एक माझा छोटा यूट्यूबवर माझा व्हिडिओ दाखवते. ऑलरेडी माझे नाईट गाऊनचा व्हिडिओ माझा ऑलरेडी यूट्यूबला आहेच आहे. खाली दिलेल्या स्क्रीनवरही कॉल करून सगळी माहिती डिटेल तुम्ही घेऊ शकता.
त्याच्यामध्ये आपल्याला आता कॉड सेट हे राहिले. कॉड सेट आपल्याकडे 300 रुपयापासून आहे.
Coordset 300 पासून चालू होतात.
हां, ऑल साईज M to XXL, 450-500पर्यंत हे सेल होतात.
सेल होईल.
रेऑनमध्ये ह्याचे हे सगळे कॉडसेटचे कलर चार्ट आहेत. त्याच्यामध्ये जर हेवीमध्ये पाहिलं तर हेवीमध्ये पण आहेत बरंच आपल्याकडे. आता ते रेग्युलर चालणारा आयटम जो असतो आपल्याकडे, हे पटियाला सेट पण आहेत.
हां, पटियाला set. Okay.
Low to हाय रेंजमध्ये, ऑल रेंजमध्ये त्यांना पटियाला सेटमध्ये भेटेल. कॉटनमध्ये किंवा अजून वेगळ्या वेगळ्या फॅब्रिकमध्ये हे तुम्हाला हे सगळे पॅटर्न भेटेल पटियाला सेटमध्ये पण सगळ्या साईजमध्ये.
हे काय रेंजपासून चालू होतं?
आणि 350 पासून सुरुवात आहे याची.
350 पासून. ओके.
आणि त्याच्यामध्ये हे पण डिझायनर पीस आहेत नायरामध्ये. हे बघा पॅटर्न सगळे. काही आता तुम्हाला जसं कमी रेंजवाला मला कॉड सेट दाखवला तर हे 450 पासून हे सगळे कॉड सेट आहेत. वर्टिकलमध्ये आहेत कॉडसेट आपल्याकडे. कॉडसेट तुम्ही आपल्याकडून कुठलेही घ्या, 450 पासून स्टार्ट आहे. जास्त फॅन्सी घेतलं तर 570 ते 600 पासून पण कॉडसेट आता येतील. हे बघा, हे कॉडसेट आहे सगळं. आपल्याकडे 470 पासून स्टार्टिंग रेंज आहेत कॉडसेटची. ज्यामध्ये कलर चार्ट बघू शकता कॉडसेटमध्ये, हे सगळे कॉडसेटचे कलर चार्ट आहे. बाकी मी कॉडसेट हे सगळे तिथे पण लावलेले आहेत. सगळ्या टाईपचे कॉडसेट आपण लावलेले आहेत तिकडे. याच्यामध्ये डिझाईन जे आम्ही आता लावलेले डमीले, याच्यामध्ये सगळे फॅन्सी बघू शकता. मी 3 पीस सेट लावलेले, 2 पीस सेट लावलेले. त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट जो डमीला लावलेले पीसेस आहेत ना ते तुम्ही बघू शकता. हे आपल्याकडे सगळे पॅन्ट सेट तुम्हाला 3 पीस, 2 पीस हे सगळे 350 पासून आपल्याकडे तुम्हाला नेहमी नेहमी भेटत राहणार. बरंच आपल्याकडे बरेच वेळा कस्टमरला एक मागणी असते की त्यांना बिग साईजमध्ये किंवा माल भेटत नाही, तर आपल्याकडे एक 3, 4, 5 एक्सेलचा पण माल अवेलेबल राहतो.
ऑनलाईन.
त्याच्यातला मी एक पीस तुम्हाला दाखवते प्लस साईजमध्ये, जसं की कस्टमरला आहेत.
अच्छा, प्लस साईजमध्ये. हां.
हे बघा, आपल्याकडे तोही रेंज आहे, त्याच्यामधला एक नमुना मी दाखवते. हे बिग साईजमध्ये, याच्यामध्ये 3, 4, 5 घेरेमध्ये सांगा, कटमध्ये किंवा नायरामध्ये बघा, 2 पीसमध्ये, 3 पीसमध्ये, या सगळ्या टाईपच्या मी माझ्या प्लस साईजमध्ये आपल्याकडे Kurti अवेलेबल आहे.
आणि हे ऑनलाईन मागवता येईल का?
हा, हे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहेत, पण आपण सिंगल हे ऑनलाईन करत नाही.
ओके.
ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे, ह्याच्यामध्ये आम्ही सेट टू सेटच देणार, आपण सिंगल करत नाही.
क्वांटिटीमध्येच घ्यावं. सिंगल पीस मिळत नाही,
जर कस्टमरला सिंगल जर हवं असेल त्याचे रेट वेगळे असणार.
वेगळे असतील. आपण Wholesale.
नाईट गाऊनचा पण व्यवसाय माझा आहे, पण ते दुकान माझं तारा मॉलला आहे. आपण या दुकानामध्ये पण ठेवतोच, पण गाऊन पण आपल्या दुकानामध्ये Wholesale मध्ये पण तुम्हाला इथे भेटेल. धन्यवाद.